तर शिवडी न्हावाशेवा हा भारतातला सगळ्यात मोठा सागरी सेतू तयार आहे आणि या ब्रिजच्या उद्घाटनासाठी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये सुद्धा येत आहेत. या ट्रान्स हार्बर लिंकमुळे काही तासांचा प्रवास अवघ्या काही मिनिटांवर असणार आहे. तर हा पूल आता 22 किलोमीटर लांबीचा असून मुंबई ते नवी मुंबई अंतर पार करण्यासाठी फक्त 20 मिनिटं लागतील. तर 18,000 कोटी रुपये खर्च करून हा Mumbai trans harbour link bridge बांधण्यात आलाय. तर या पुलावर दुचाकी, ट्रॅक्टर आणि ऑटोरिक्षा प्रवासाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तसंच या मार्गावरून प्रवास करताना 100 किलोमीटर प्रति तास वेग मर्यादेचं पालन करावं लागणार आहे. तर शिवडी न्हावाशेवा अटल सेतूची वैशिष्ट्य नेमकी काय असणार आहेत, ग्राफिकच्या माध्यमातून आपण यावर नजर टाकतोय. समुद्रावरील सेतूवर ताशी 80 किलोमीटर असणार आहेत. त्याचबरोबर टू व्हीलर आणि थ्री व्हीलर, बाईक आणि ऑटो रिक्षाला या पुलावर, या सेतूवरनं बंदी घालण्यात आलेली आहे. तर शिवडी न्हावाशेवा अटल सेतूची वैशिष्ट्य आपण जर पाहिली तर अटल सेतूची लांबी ही 21.8 किलोमीटर असणार आहे. विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण जे आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाणार आहे.